ऑल आईज ऑन shivrajyabhishek किंवा मग एकच धून सहा जून अशा प्रकारची वाक्य जेव्हा सोशल मीडियावरती पडायला लागतात त्यावेळेला समजून जायचं की शिवराज्याभिषेक जवळ आलेला आहे. आणि त्याच निमित्ताने आजचा आपण व्हिडिओ बनवतोय. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवराज्याभिषेक या दिनानिमित्त दोन गट पडलेले पाहायला भेटतात, तिथीनुसार की तारखेनुसार. सहा जून की जेष्ठ शुद्ध त्रयोदशी. काही जणांचं असं म्हणणं आहे की छत्रपती शिवरायांनी स्वतःचा राज्यव्यवहार कोश निर्माण केला, स्वतःची नाणी चलनामध्ये आणली. एवढंच नव्हे तर Raigad वरती जो शिलालेख आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे, त्या शिलालेखावरती सुद्धा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी अशा प्रकारचा उल्लेख केल्याचं हे सांगत असतात. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे की शिवराज्याभिषेक हा तिथीनुसार की तारखेनुसार झाला पाहिजे. खरं तर शिवराज्याभिषेक हा जो सण आहे, हा जो सोहळा आहे, हा भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंदवला होता. तसं पाहायला गेलं तर शिवराज्याभिषेक ही काही छोटीशी घटना नाही आहे. ज्या वेळेला गागाभट्ट Raigad वरती आले तेव्हा त्यांनी सांगितलं की राजे, तुमच्या यशाच्या कीर्तीचा सुगंध अगदी काशीपर्यंत पोहोचला आहे. त्या सुगंधाने, त्या परिमलाने आम्ही मंत्रमुग्ध झालो आहोत. या भारतवर्षामध्ये चंद्रगुप्त मौर्य सम्राट होऊन गेला. त्यानंतर कित्येक हिंदू राज्य इथे आली. विजयनगरचं साम्राज्य असेल, देवगिरीचं साम्राज्य असेल, मात्र परकीय आक्रमणांच्या साध्या धक्क्याने ती नामशेष झाली. हिंदूंचा कैवार घेणारे एकही राज्य या भारतवर्षात उरलं नाही. आणि या निराशेच्या अंधकारात आम्ही चाचपडत असताना दक्षिणेत कुठेतरी आम्हाला आशेचा एक दीप प्रज्वलित होताना दिसतोय. यशाच्या आणि कीर्तीच्या शिखरावरती असताना अनेक हिंदू राज्ये कोलमडताना आम्ही पाहिली, त्यांचं पुनरुत्थान कधी झालंच नाही. मात्र पुरंदरच्या तहानंतर तुमचं राज्य तुम्ही त्याच बळकटीने आणि मजबूतीने पुन्हा उभं केलं. आम्ही आमच्या डोळ्यांनी विश्वेश्वराचा विध्वंस पाहिला आणि त्या पवित्र मंदिराच्या जागी औरंगजेबाने उभारलेली मशीदही पाहिली. आमची तपश्चर्या, आमचं ज्ञान ते रोखू शकलं नाही. आमच्या वेदांना तळाशी गेलेल्या विश्वेश्वराला पृष्ठभागी आणण्याचं सामर्थ्य लाभलं. शिवबा, तुम्ही आता राजे आहात, सत्ताधीश आहात. तुंगभद्रेपासून ते नर्मदेपर्यंत तुमचं राज्य विस्तारलं आहे. यावर कुठेतरी आता शिक्कामोर्तब व्हायला हवं. तुम्ही मूर्तिभिषिक्त राजे व्हायला हवं. तुमच्या डोक्यावरती कुठेतरी छत्रचामरे ढळायला हवीत. यादवांच्या लयाबरोबर हिंदू धर्म नाहीसा झाला हा समज कुठेतरी आता नाहीसा व्हायला हवा. आणि हे आश्वासन हिंदूंना मिळण्यासाठी तुमचं छत्रपती होणं खूप गरजेचं आहे. तुमचा राज्याभिषेक हा गरजेचा आहे. आणि मग राजे म्हणतात की आम्ही धर्माज्ञा कधी मोडली नाही. हे शुभकार्य तुमच्या हस्ते, तुमच्या आशीर्वादाने व्हायला हवं. आणि मग सुरू होते ती राज्याभिषेक सोहळ्याची तयारी. आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्याभिषेक हा दुर्गदुर्गेश्वर राजधानीच्या गडावरती म्हणजेच Raigad वरती केला गेला.
पूर्ण Raigad सजला गेला असेल. अगदी होळीच्या माळापासून ते टकमक टोकापर्यंत, टकमक टोकापासून ते भवानी कड्यापर्यंत संपूर्ण प्रदेश हा लोकांनी गजबजला गेला असेल. खरं तर राज्याभिषेक सोहळ्याच्या अगोदर छत्रपती शिवरायांना त्यांच्या कुलदेवतेला तुळजाभवानीला जाता या आलं नाही आणि त्या तुळजाभवानीला त्यांना जाता आलं नाही म्हणून ते प्रतापगडावरती जाऊन भवानी मातेचे त्यांनी दर्शन घेतलं. राज्याभिषेक सोहळ्याच्या अगोदरपासूनच सर्व विधी चालू झाले होते. छत्रपती शिवरायांची मुंज झाली, छत्रपती शिवरायांचे त्यांच्या राण्यांसोबत पुनर्विवाह झाले, त्यांचे तुलादान केलं गेलं आणि हे सगळे सोहळे, हे सगळे विधी राज्याभिषेक सोहळ्या आधीपासूनच चालू होते. आणि मग तो दिवस उजाडतो की ज्येष्ठ शुद्ध द्वादशी अर्थात पाच जून संध्याकाळपासून राज्याभिषेकाचा सोहळा चालू होतो. त्याआधी आपण जाणून घेऊया की छत्रपती शिवरायांचं सोनेरी सिंहासन नेमकं कसं होतं. छत्रपती शिवरायांचं सोनेरी सिंहासन हे अष्टकोनी होतं. त्यांच्या प्रत्येक आठ कोनांमध्ये सुवर्ण सिंह उभारले होते आणि त्या सुवर्ण सिंहावरती एक एक स्तंभ म्हणजे सुवर्णाचे स्तंभ होते आणि त्या सुवर्ण स्तंभांवरती जी मेघडंबरी आहे ती सावरली गेली होती आणि या संपूर्ण सुवर्ण सिंहासनासाठी बत्तीस मण इतकं सोनं लागलं. मात्र त्या बत्तीस मण सुवर्ण सिंहासनाची किंमत राजांच्या पदरी त्यांच्यासाठी स्वतःची बाजी लावून स्वतःचे प्राण देऊन खर्ची घातलेल्या मावळ्यांच्या बलिदानापेक्षा कुठेच नव्हती. शुक्ल नेसलेले राजे त्यांची जागा घेतात आणि त्यांच्या आजूबाजूला त्यांचे अष्टप्रधान मंडळ असते आणि संपूर्ण भारतातून सप्तनद्यांचे पाणी, सप्तनद्यांचे उदक राजांचे अंग पवित्र करू लागतात. मध्यरात्रीनंतरचा तो अभिषेक जेव्हा संपतो त्यानंतर राजे शस्त्रपूजन करतात. ढाल, तलवार, त्यानंतर धनुष्यबाण यांचा स्वीकार करतात आणि मग राजे जातात ते सिंहासन रोहणासाठी. त्यासाठी ते जिजाबाईंचा आशीर्वाद घेतात आणि राजसत्रेचा चौथरा चढत असतात. तुम्ही जर आजही Raigad वरती गेलात तर नगारखान्यापासून जे मेघडंबरीची जागा आहे त्या कुठल्याही कोपऱ्यापासून तुम्ही जर मेघडंबरी म्हणजे अर्थात सिंहासनाकडे पाहिलं तर तुम्हाला ते दृष्टीस पडतं. नगारखान्यापासून ते मेघडंबरीपर्यंत कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही हळू आवाजात जरी बोललात तरी ते सिंहासनापर्यंत पोहोचतं. संत पावले टाकत राजे राजसत्रेचा चौथरा चढत असतात. गागाभट्ट त्यांना सुवर्णाचा राजदंड देतात. सिंहाचा मुखवटा असलेला तो राजदंड राजे मस्तकी लावतात. अत्यंत नम्रपणे ते सिंहासनावरती बसतात. मंत्रघोष करत गागाभट्ट मौल्यवान जळवाचे छत्र राजांच्या मस्तकी धारण करतात आणि घोषणा देतात, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदू पतपातशाह श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. तिथे उपस्थित असलेल्या हजारो रयतेच्या तोंडातून तो जयघोष कानी पडतो, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आणि कदाचित सिंहासनावरती मध्यरात्री जेव्हा राजांना सुवर्ण स्नान घातलं जात होतं त्यावेळेला पूर्वेला कुठेतरी सूर्योदय होत होता.
त्या बालसूर्याच्या किरणांनी पृथ्वीवरचा अंधकार नाहीसा होत होता. परकीयांच्या आक्रमणातून आणि गुलामगिरीतून बाहेर पडण्याची शिकवण छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिलीच नसती, स्वातंत्र्याचे बीज त्यावेळेला पेरली नसती, तर स्वातंत्र्याचे घनदाट जंगल येणाऱ्या काळांमध्ये नक्कीच रोवले गेले नसते. तंजावर ते अटक पेशावरपर्यंतची मजल जी मराठ्यांनी मारली त्याची खऱ्या अर्थाने मुहूर्तमेढ ही जेष्ठ शुद्ध त्रयोदशी अर्थात सहा जूनला दुर्गदुर्गेश्वर Raigad वरतीच रोवली गेली. कित्येक गुलामीच्या रात्रीनंतरची उगवलेली सोनेरी पहाट म्हणजे शिवराज्याभिषेक. तमाम रयतेवरच्या जुलमांना आणि त्यांच्या फुटलेल्या टाहूंना मिळालेला न्याय म्हणजे शिवराज्याभिषेक. हिंदू देवी देवतांच्या निर्जीवतेला खऱ्या अर्थाने देवत्व आणि संरक्षण प्राप्त झाले तो दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक. कित्येक आया बहिणींची इज्जत परकीय सत्तांपासून वाचवून त्या परकीय सत्तांना शंकराच्या तिसऱ्या डोळ्याचे दर्शन घडवले जाऊ लागले तो दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक. या बेफाम सह्याद्रीने, इथल्या गडकिल्ल्यांनी आपले सर्वस्व अर्पण केले तो दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक. मोगलांना तेवीस किल्ले दिल्यानंतर बारा किल्ल्यांचे स्वराज्य सुभेदारांच्या बलिदानापासून अवघ्या चार वर्षात तीनशे साठ किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचा अविश्वसनीय प्रवास म्हणजे शिवराज्याभिषेक. बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, तानाजी मालुसरे यांच्यासारख्या ज्ञात अज्ञात मावळ्यांच्या भगव्या रक्ताचे बलिदान म्हणजे शिवराज्याभिषेक. आशिया खंडातील सगळ्यात मोठ्या साम्राज्यासमोर सर्वात छोट्या साम्राज्याने छाती ठोकपणे आव्हान देत बत्तीस मण सोनेरी सिंहासन उभे राहण्याचा सोहळा म्हणजे शिवराज्याभिषेक. हा शिवराज्याभिषेक आपण सहा जूनला साजरा करू किंवा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला साजरा करू, तारखेनुसार साजरा करू किंवा तिथीनुसार साजरा करू, महत्त्वाचं काय आहे तर छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाची, त्यांच्या स्वराज्याची जी जाणीव आहे ती तीनशे पासष्ट दिवस आपल्या अंतरी असणं गरजेचं आहे. प्रसिद्ध इतिहासकार निनादराव बेडेकर यांच्या व्याख्यानांमध्ये राज्याभिषेकाबद्दल कधी कधी काही ओळी ऐकायला भेटल्या होत्या. त्या ओळी आज तुमच्यासाठी मी लिहून आणल्या आहेत, त्या तुमच्यासमोर वाचून दाखवतो. तत्पूर्वी तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहील. निनादराव म्हणतात, आज सेतु हिमालय प्यार का बंधन खून से जोड़ा जाता है, आज सेतु हिमालय प्यार का बंधन खून से जोड़ा जाता है, इस देवभूमि में दानवता का खून निचोड़ा जाता है, इस देवभूमि में दानवता का खून निचोड़ा जाता है. इन खेतों में फसल शत्रु के खून से बोई जाती है, और ये तलवार भवानी है जो दुश्मन के खून से बोई जाती है, और ये तलवार भवानी है जो दुश्मन के खून से बोई जाती है. विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था. विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था.
ये सिंहासन रामकृष्ण का, इंद्रप्रस्थ यह धर्मराज का, शालिवाहन चंद्रगुप्त का, पुलकेशी विक्रमादित्य का, पौरस अशोक पृथ्वीराज का, गुरु अर्जुन राणा प्रताप का, पौरुषता का परंपरा का महापराक्रमी राजा था और पुनराभिषिक्त होने वाला राष्ट्रपुरुष शिवराया था। और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था. सिंधु नर्मदा गंगा माही, ब्रह्मपुत्र यमुना कृष्णाई, तापी सतलज ब्यास गोमती, कावेरी महानदी सरस्वती, भीमा गोदा शरयू पूर्णा, अलकानंदा गंडकी, कोयना सप्त सिंधु का सरिता संगम रायदुर्ग पर होना था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था. तुकाराम और समर्थ आहे, धर्मराज के मार्ग दिखाए, काशी से गागा भट्ट आए, राज्याभिषेक मुहूर्त लाए. दुर्ग दुर्ग दख्खन के गाए, आज हमारे राजा आए, आज हमारे राजा आए. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी का दिनमंगल शुभ आया था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था. जय शिवराय मंडळी.